नाशिक महापालिका आयुक्त यांच्या दालनासमोर पंचवटीतील काही शिष्टमंडळांनी ठिय्या आंदोलन करत आयुक्तांच्या विरोधात घोषणाबाजी केली. पंचवटी येथील उदय कॉलनी परिसरात एक वृद्ध महिला व्यक्ती आपल्या घरात राहत असताना त्यांनी आपल्या घराची बाल्कनी ही नाशिक महापालिका अतिक्रमण विभागाची कोणतीही परवानगी नसताना बाल्कनी बांधली. ती महापालिका अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडण्यास सुरुवात केली. मात्र या वृद्ध महिला व्यक्तीला कोणत्याही प्रकारची नोटीस देण्यात आली नसल्याने त्यांचे नातेवाईक व पंचवटी विभागातील शिष्टमंडळ तसेच ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या भेटीसाठी आज नाशिक महानगरपालिकेमध्ये आले असताना आयुक्त मनीषा खत्री यांनी अतिरिक्त अतिक्रमण विभागाच्या आयुक्त यांना भेटण्यास सांगितले. त्यांनी या प्रकरणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र काहीही उपयोग झाला नाही. ती बाल्कनी अनधिकृतपणे बांधली असल्याचं अतिक्रमण विभागाने तोडण्यास सुरुवात केली आहे आणि ही तात्पुरतं बांधकाम तोडण्याचं थांबवण्यात यावं असा विनंती अर्ज त्यांच्या नातेवाईकांनी नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना देण्यासाठी आले. मात्र आयुक्त मनीषा खत्री यांनी त्यांना कोणतीही भेट किंवा अर्ज स्वीकारला नसल्याने या श्रेष्ठ मंडळींनी नाशिक महापालिका आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करत नाशिक महापालिका आयुक्त यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. याचा सर्व परिस्थितीचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला आहे.
आपण भरून घेत असतो. तुमच्याकडे अर्जदाराने पैसे भरलेले आहेत का? तर आपण काय एवढी घाई करतोय? आणि आमची इच्छा आहे की ते ऑन मेडिकलच्या ग्राउंडवर तरी आम्हाला पाच सहा दिवस मुदत द्यावी. सात दिवसाच्या आत आम्ही आमचं जे असेल ते काम आम्ही काढून घेऊ. प्लीज. नाही नाही साहेब, मी ॲडव्होकेट, मी कायम येत असतो आणि आमच्या अनेक तक्रारी तुमच्याकडे पेंडिंग आहेत की ज्या निष्कासित केल्या गेलेल्या नाहीत. दुसरं असं आहे की इथं कुठली प्रोसिजर फॉलो केले फॉलो केलेली जात नाही. त्यांच्याकडे पैसे भरून घेतलेत का? कुठलाही असेल जो.
नाशिक महानगरपालिकेमध्ये पंचवटी विभागाचं काही शिष्टमंडळ आयुक्तांच्या कॅबिनच्या बाहेर बसलेलं आहे. एका व्यक्तीने जी बाल्कनी जी आहे ती बाल्कनीचं थोडंसं बांधकाम मोठं झाल्याप्रकरणी नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण विभागाची कारवाई केली आहे आणि ते थांबवण्यासाठी काही पंचवटीचे विभागीय विभागाचे लोक जे आहे ते आता या महापालिका आयुक्ताच्या दालनापाशी बसलेले आहे आणि आंदोलन करत आहे. नेमकी त्यांचा विषय काय आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नाशिक शहरामध्ये विविध ठिकाणी अतिक्रमण चालू असतं, मात्र महापालिकेचं दुर्लक्ष या ठिकाणी आहे आणि अशा गोरगरीब लोकांच्या अतिक्रमणासाठी महापालिका अतिक्रमण विभाग जो आहे कारवाई करतो आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांच्या न्यायासाठी काही पंचवटीचे शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी काय विषय आहे हा आणि काय सांगाल, काय विषय नेमकी काय सांगाल आपण?
आज खरं जर आपण जर बघितलं असेल तर नाशिक महानगरपालिकेच्या अखत्यारीत अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत. काही काही मोठमोठ्या सोसायट्यांवर डबल मजली चढवलेले आहेत, जिथे चार मजल्याची परवानगी होती तिथे चाळीस चाळीस मजल्याच्या इमारती झालेल्या आहेत. काही लॉन्स असतील, काही मोठमोठे शासकीय इमारती देखील आहेत का जिथं कुठल्याही प्रकारच्या अतिक्रमण मोठमोठ्या प्रमाणात आहे. आम्ही वारंवार अर्ज करून देखील त्यांच्या अतिक्रमणावर अतिक्रमण झालेलं नाही किंवा ती कारवाई करण्यात आलेली नाही. मात्र काल एक छोट्याशा एक आजी आहेत, त्यांच्या तिथं काहीतरी पुढे पोर्च आलेला आहे आणि ती पोर्च काढण्यासाठी एक शेजारच्या कोणत्यातरी व्यक्तीने तिथं अतिक्रमणाचा अर्ज दिलेला आहे. बरं ठीक आहे, ते अतिक्रमण जर असेल, इलिगली असेल तर त्याला एकतर त्यांनी जे असेल तो दंड भरून लिगली करण्यात यावं, अथवा ते होत नसेल तर आम्हाला पुढील कारवाईसाठी सात दिवसाची आम्हाला मुदत मिळावी, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो होतो. परंतु आपण जर बघितलं असेल तर यांनी कुठल्याही प्रकारचं सर्वांना मुद्दामून बाहेर थांबून ठेवलेलं आहे आणि उदय कॉलनीमध्ये आज तिथं पाडकाम सुरू आहे. तिथं एक चांगले त्या बंगल्याची बाल्कनी पाडतात, त्याची बोर बोवळ येऊन त्या आजींना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी एकच आहे की वैद्यकीय सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्हाला वैद्यकीय सुविधेसाठी एक वेळ देण्यात यावी आणि त्याच पद्धतीने ते जे निष्कासित करायचं आहे, जे अतिक्रमित असेल ते आम्ही काढून घेऊ, ते आम्ही स्वतःहून निष्कासित करू, अशी आमची मागणी आहे. परंतु याच्याकडे त्यांनी साफ दुर्लक्ष केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारची कारवाई योग्यरीत्या चाललेली नाही. आपण जर बघितलं असेल तर पाडकाम करताना मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये अमाऊंट भरून घेण्याची तरतूद असते, परंतु इथं कुठल्याही प्रकारचे अमाऊंट भरून न घेता यांनी हे काम सुरू केलेलं आहे.
किती वेळ झाला आपण इथं आहे?
आम्ही जवळजवळ दीड तासापासून इथं आलेलो आहोत. पाडकाम सुरू झालं, तिथं नगरपालिकेला आम्ही तिथं सांगितलं साहेबांना की साहेब प्लीज आम्हाला फक्त आयुक्त साहेबांकडे जाऊन येईपर्यंत आम्हाला थोडंसं वेळ द्या, परंतु केवळ आणि केवळ याच्या मागे फार मोठं अर्थकारण झाल्याचा एक संशय येतोय, काहीतरी याच्या मागे अर्थकारण झालेलं असावं असं संशय नक्कीच आहे. आम्ही गेल्या अनेक तासांपासून त्यांच्याशी भेटतोय, बोलतोय की ही अतिक्रमणाची मोहीम सातच दिवस आम्हाला मुदत द्या, सात दिवसात जर झाली नाही तर आम्ही तुम्ही स्वतःहून या आणि काढून घ्या.
आपण एका अधिकाऱ्याला खाली भेटला, काय त्यांच्याकडून तुम्हाला सांगण्यात आलं?
आम्ही पवार साहेबच्या अतिक्रमणाचे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांच्याशी भेटलो. इथे आम्ही आलो तर आयुक्त साहेबांनी आम्हाला भेट देण्यास नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की अतिक्रमण विभागाच्या अतिरिक्त अतिरिक्त आयुक्तांशी भेटा. त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी सांगितलं की हा विषय माझ्या अंडर राहिलेला नाही, याला तुम्ही आयुक्त साहेबांना भेटा. म्हणजे केवळ आमचा एक ससे हेल्पटपणा यांनी चालवलेला आहे आणि आमचा फुटबॉल करून ठेवलेला आहे. इथून तिथे जा, तिथून इथे जा. गेल्या दीड तासापासून या महिला वर्ग सगळे इथे बसलेले आहेत. या महिलांची बिचाऱ्यांची आई तिथे ॲडमिट झालेली आहेत, परंतु याच्याकडे शासनाने नक्कीच दुर्लक्ष करत आहे आणि अनेक ठिकाणी अतिक्रमण अनेक शासकीय जागेवर आहेत तिथे यांचं दुर्लक्ष आहे आणि तिथं सांगतात की तुम्ही अमुक अमुक रक्कम भरा, त्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारची अतिक्रमित कारवाई करणार नाही. आणि इथे कुठल्याही प्रकारची अतिक्रमण कारवाई करण्यासाठी जो कायदा आहे, कायद्यानुसार त्या अतिक्रमणासाठी एक पावती भरून घ्यावी लागते किंवा त्यांचा खर्च करून भरून घ्यावा लागतो. यांनी कुठल्याही प्रकारचा खर्च न भरून घेता ही अतिक्रमणित कारवाई चालवलेली आहे. याच्या मागे फार मोठा कुठेतरी अर्थव्यवहार झालेला आहे, याच्यात काय संशय येतो आहे.
पुढची भूमिका काय आपली?
आमची पुढची भूमिका ही असणार आहे की जर आज इथं झालेलं आमचं जर यांनी ऐकून नाही घेतलं तर पुढचं आम्ही तीव्र आणि उग्र आंदोलन करणार आहोत. वेळ आली तर उपोषणाला बसली, नाही वेळ आली तर त्या मावशीने तर सकाळी आम्हाला आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला आहे. त्या मावतींना मावशींना भुरळ आलेले आहे, त्या घरी बस आता दवाखान्यात आहेत.
आताच पाहिलं तर पंचवटी विभागाचे जे कर्मचारी आहे, अधिकारी आहेत, ते सातत्याने यांना उडवडीचे उत्तर देत आहेत. म्हणून हे शिष्टमंडळ जे आहे महापालिका आयुक्त यांच्या दालनासमोर आपलं आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.